चायला चिंगे जिथं पावा तिथं सगळं तेच आहे ग.
काय मग?
हा काढून घ्या ना.
हा नका अजून कच्चे.
काय नाही आवर, मी आहे. कोण काय बोललं तर मी ना इथून उडी मारून आहे ना पळून जाईल.
काय काय हा हा तुम्ही पळून जा आणि मी इथं राहते नाही का?
हा जा. बायांना काय नाही बोलत ग ते.
有人，
बायांना ते काय ते म्हणते जाऊ दे बाय आहे बुवा, आणि माणसं असलं तर लय मारते घेणं दे ना.
हा ना
हा ना, घे तोडून तोडून घे, खिसे भरून घ्या ना चिंगे.
नको. पिकले असते तर त्यांनी स्वतः होऊन दिले असते खायला.
हा का?
कच्चे त्यांच्या तिकडच्या घरी बघा, तिकडच्या अजून तिकडे डाळिंब आहे, पेरूचं बाग आहे तिथं.
हा ना, तर मालक माझा मित्र होता ग, आम्ही एका वर्गात होतो, पण त्यांनी शेती घेत शाळेला.
मग वाटलं का इथून खाबाड. तुम्ही कोणत्या गावाचे आणि ते कोणत्या गावाचे म्हणे आम्ही एका गावाचे होतो.
मंडळी तुम्ही सांगा राव, असे बागात फिरायला आल्यावर तुम्ही तोडून खाल्लं नसतं का मला सांगा बरं. ती चिंगी आहे ना तोडूनच द्यायना आणि खाऊन द्यायना राव चायला.
हा
हा काय इथं
काय कामाला आणलंय तेच काम करावा, असं खायचं काम नाही करू.
नाही ग, पडलो असतं.
हळूच हळूच.
आईला द्राक्षाच्या बागात पहिल्यांदा फिरायला भेटलं म्हणजे आनंद लय भारी होत ग.
हम्म होणारच ना आनंद तुम्हाला, भेटलाच नाही ना माझ्यामुळे आले तुम्ही द्राक्षाच्या बागामध्ये.
हा हा ना, लय भारी भारी गोष्ट. काय बोलती तू, खोटं कायला बोलती?
काय बोलती तू, खोटं कायला बोल,
बघा मंडळी, या ना राव तुम्ही पण खायला. या असे द्राक्ष कुठं भेटणार आहे तुम्हाला सांगा बर.
असे कसे दाखवता
हा सांगा बर मंडळी, तुम्हाला असे द्राक्ष भेटणार आहे का? चिंगी ये इकडं, सांग बर, ताजे द्राक्ष तुम्ही कधी खाल्ले का मंडळी?
ताजे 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 ताजे. अहो पण ते पिकलं नाही, पिकलं तर आणलं असतं तुम्हाला.
हा सगळ्यांसाठी बी घ्यावा लागेल ना आपल्याला, असं आपले फॉलोअर्स आहे. कच्चे कच्चे नाही, कच्चे ना, कोण म्हटलं कच्चे? हम्म ताजे ताजे द्राक्ष. हा या खायला तुम्ही पण. एवढे भारी द्राक्ष कोण देणार आहे आपल्याला? आपलंच वावर आहे, आपल्या बापाच आहे.
हा तुमच्याच बापाचे.
मग
चला
ए बाग ना चिंगी हवा, ये बाय चिंगी या बाय ना, मोठे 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 हवा.
काय काय लय गळून पडत आहे खाली. हा मग
या मंडळी ना,
या मंडळी तुम्ही आल्यावर तुम्हाला पण आणू इथं.
ए गोडे, हे गोडे खाऊन घ्या.
खाऊ नका ना पिसाळ्यावानी खाऊ नका ना, तुम्हाला काल्या मारल ना मलाच.
हम्म, गोळे गोळे खाऊन घे, खाऊन घे.
<laughs>